मित्रांनो, सप्रेम जय भीम. भगवान बुद्धाने अष्टांगिक मार्ग सांगितला, त्यापैकी चौथा आहे सम्यक कर्मांत. चोरी, जीवनाश, कामुकता, असत्य, अतिभोजन, सामाजिक व सांस्कृतिक मनोरंजन, प्रसाधन, स्वर्णाभूषण, आरामदेह बिछाण्याचा दैनंदिन उपयोग, सोने चांदीच्या व्यवहारापासून दूर राहणे म्हणजे सम्यक कर्मांत होय. हा नियम केवळ भिक्खूसाठी लागू होतो. गृहस्थांसाठी केवळ 5 नियम आहेत. साधारण लोकांसाठी आणखी असे विशेष नियम आहेत. आईवडिलांनी आपल्या मुलांना दुर्गुणापासून वाचवून सद्गुणाचे शिक्षण दिले पाहिजे. मुलांनी आपल्या वृद्ध आईवडिलांची सेवा केली पाहिजे. आईवडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या स्मृतीचे जतन मुलांनी करायला हवे. विद्यार्थ्यांनी निरंतर अभ्यास, शिक्षकांचा आदर, त्यांच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे. शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांशी प्रेमाने वागावे. त्यांच्यामध्ये कलागुणांचा विकास करावा. विज्ञानाची ओढ लावावी. पतीने पत्नीचा आदर करावा. तिच्याप्रती त्याने इमानदार व एकनिष्ठ राहावे. तिला वस्त्रभूषण वगैरे घेऊन द्यावे. पत्नीने पतीसोबत प्रेमाने राहावे. घर गृहस्थी चांगल्या प्रकारे सांभाळावे. पाहुणे तसेच नातेवाईक यांचा आतिथ्य सत्कार केला पाहिजे. तिने पतीसोबत एकनिष्ठ राहावे.